भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालयातर्फे आणि हस्तकला विभागाच्या वतीनं गांधी सिल्क बाजार म्हणजेच हस्तकला आणि हातमाग प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. 29 जानेवारीला राजारामपुरी आठव्या गल्लीतील भारत हाऊसिंग सोसायटी हॉलमध्ये संध्याकाळी 5 वाजता खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे, अशी माहिती हस्तशिल्प विभागाचे वरिष्ठ सहाय्यक निर्देशक चंद्रशेखर सिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली.
केंद्र सरकारचं वस्त्र मंत्रालय आणि हस्तकला आयुक्त कार्यालयाच्या वतीनं Kolhapur आतील राजारामपुरी आठव्या गल्लीमध्ये भारत हाऊसिंग सोसायटीच्या सभागृहात प्रदर्शन सुरू होणार आहे. 29 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि खादी ग्रामोद्योग विकास संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनुज कुमार गुप्ता यांच्या उपस्थितीत प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे. 4 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात 29 राज्यातील 50 स्टॉल्स लावले जाणार आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील कोल्हापुरी चप्पल, वारली पेंटिंग, पैठणी, सोलापुरी चादर यांचे स्टॉल्स आहेत. त्याशिवाय art metalware, beads craft, cane आणि बांबू उत्पादन, कार्पेट, शंख शिंपले, बाहुले आणि खेळणी, भरतकाम आणि क्रोशटेड वस्तू, काच, गवत, पाने, वेळू आणि फायबरपासून बनवलेल्या वस्तू, कपडे, स्कार्फ, हस्तकलेची इमिटेशन ज्वेलरी, तंजावर पेंटिंग, भरतकाम केलेल्या लाकडी वस्तू, छत्तीसगड डोकरा कास्टिंग यासह विविध राज्यातील वैशिष्ट्यपूर्ण वस्तूंचे स्टॉल्स आहेत. कोल्हापूरवासियांनी प्रदर्शनाला भेट देऊन हस्तकलेला प्रोत्साहन देण्याचं आवाहन चंद्रशेखर सिंग यांनी केलं आहे. पत्रकार परिषदेला हस्तशिल्प संवर्धन अधिकारी आकाश मुळीक, अनिल कुमार बिंद उपस्थित होते.